तुम्हीही दररोज चहा पित असाल तर चहाविषयी या 10 महत्त्वाच्या टिप्स नक्की लक्षात ठेवा. नंबर 1, दिवसाला 5 ते 10 कप इतक्या प्रमाणात अतिउकळलेला चहा पिणारे पचनशक्ती बिघडून आम्लपित्त, अल्सर, सांधेदुखी, अंगदुखी, मलावरोध अशा अनेक विकारांना बळी पडतात. 2, भारतीयांमध्ये चहात साखर घालण्याचे प्रमाण जगात सर्वाधिक आहे. त्यामुळे बैठा व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती मधुमेह, कोलेस्ट्रॉल, हृदयविकार, स्थौल्य अशा विकारांकडे ओढले जातात. 3, दूध साखर विरहित चहा जरी पुष्कळ प्रमाणात प्यायला तरी त्याच्या तुरट चवीच्या अतिरिक्त प्रमाणामुळे मलावष्टंभ, रक्तदाब वाढणे, पक्षाघात यासारखे विकार आणि शुक्राणूंची संख्या अल्प होणे असे विकार बळावतात. 4, दूध, साखर आणि चहाची भुकटी एकत्र करून उकळलेला चहा कफ, पित्त, वात वाढवणारा आणि उष्ण गुणाचा आहे. 5, टपरीवर चहा ॲल्युमिनियमच्या भांड्यात उकळला जातो. ॲल्युमिनियमच्या धातूचा खाद्यपदार्थांना झालेला दीर्घकाळ संपर्क अल्झायमर्स म्हणजे स्मृतिनाश सारख्या असाध्य विकार निर्माण करणारा असतो. 6, चहा दिवसाला 2 वेळेस पिल्यास 10 रुपयाचा चहा वर्षाचे 7,200 रुपये होतात. 5 वर्षाचे 36,000 रुपये होतात. 7, भारतसारख्या समशीतोष्ण कटिबंधातील देशात चहा हे कधीही केव्हाही फार प्यायचे पेय नाही. 8, चवीला तुरट असल्यामुळे तो बद्धकोष्ठता निर्माण करतो. काहींना चहा न प्यायल्यास शौचाला होत नाही, हे सवयीमुळे होते. शौचाचा वेग निर्माण करणे हे चहाचे काम नव्हे. चहा रक्ताची आम्लता वाढवतो. 9, नियमित चहा पिण्याने हाडे ठिसूळ होतात, रक्तवाहिन्या आकुंचन पावून रक्तदाब वाढतो आणि आम्लपित्ताचा त्रास वाढतो. 10, चहा समवेत आपण काही पदार्थही खातो. त्या पदार्थांमध्ये मीठ असल्यास मिठाचा चहातील साखर आणि दुधाशी संपर्क आल्यामुळे चहा शरीराला मारक बनतो. तर मंडळी, ही होती चहाविषयी महत्त्वाची माहिती. तर मग नक्कीच या माहितीवरून चहा पियायचा की नाही हे ठरवा. धन्यवाद.